राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
काय तू अबे सरकारची नोकरी सोडून टाक. नोकरीचं काय लावलं?
मला निलंबित करण्यात गेलं.
पण निलंबित झालं तर मोठं काय शाटा वाकडं होणार आहे? कोणतं काय काय होणार आहे? काय घोटाळा केला तर वाकडं होईल की.
राईट राईट एवढंच पाहिजे आम्हाला.
हा, मग?
चिंचोली येथील तलाठी शिवलिंग गंठोडने शेतकऱ्यांना अपमानास्पद शिवीगाळ केल्याप्रकरणी शेतकऱ्यांनी दिली तक्रार. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मौजे चिंचोली येथे गोदावरी नदीकाठच्या जमिनी हजारो एकर पाण्याखाली बुडाल्यात. तलाठी शिवलिंग गंठोड, तलाठी सज्जा बेल्लूर बुद्रुक यांनी पंचनामा करण्यासाठी आले होते. नुकसानग्रस्त शेतकरी तलाठी यांना पंचनामा करण्यासाठी बोलत असताना तलाठी यांनी आम्हाला तुमचे पंचनामे करायचे नाही म्हणत अपमानजनक शिवीगाळ केल्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या आहेत. तलाठी यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी अशी तक्रार केराबाई वासनीकर, संदीप मस्के, प्रकाश मस्के, माधव मस्के, गंगाधर वासनीकर, शंकर वासनीकर, लक्ष्मण वासनीकर, मारुती वासनीकर यांनी तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन धर्माबाद येथे दिली आहे. नांदेड प्रतिनिधी मनोज मनसुर्वे.
काय तुम्ही मारामारी करायला आले?